जलाल धाबा येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. औंढा नागनाथ तालुक्यातील जलाल धाबा येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून सरपंच सुदाम खोकले सर, विलासराव जवादे, माजी सरपंच मारुती बेले, समाजबांधव अभिवादन करून जयंती मिरवणूक जलाल धाबा गावाच्या प्रमुख मार्गाने मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी आमदार संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, प्रमुख मान्यवरांनी समाज बांधवांना संघटित राहून क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जीवनावरती मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मंडळाचे अध्यक्ष रत्नाकर शेळके, सदस्य सरपंच सुदाम खोकले सर, माजी सरपंच मारुती बेले, उपसरपंच तुकाराम काशिदे, आनंद काशिदे, रंगनाथ बेले, उत्तम बर्गे, दत्तराव ठोंबरे, रामचंद्र बेले, प्रभाकर बेले, सचिन खंदारे, गणेश बेले, गजानन बेले यांनी जयंती मिरवणुकीसाठी परिश्रम घेतले. जयंती मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी युवक कल्याण संघ जलाल धाबा यांच्या वतीने भगवान क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक जलाल धाबा गावाच्या मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली होती. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मिरवणूक प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करताना सरपंच सुदाम खोकले सर, विलासराव जवादे, तुकाराम काशिदे, मारुती बेले, आदिवासी समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जलालधाबा वासियांना क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती प्रसंगी आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी होऊन क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शेख खुदूस साहेब, पोलीस निरीक्षक अफसर पठाण सुभाष जैताडे यांनी जयंती मिरवणूक प्रसंगी बंदोबस्त ठेवला होता. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.